नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत त्या अनुभवाचं नाव आहे सूतक. सदरील satya anubhav नात्यातील एका आजीसोबत घडला आहे. आजीचं नुकतंच लग्न झालं तेव्हाची ही घटना, सन 1987. असं म्हणतात का माणसाचा मृत्यू झाल्यानंतर आत्मा देहातून बाहेर पडतो. त्याचं मयत जेव्हा हॉलमध्ये ठेवलेलं असतं आणि मयताभोवती घरातील माणसं दुःखी भाव व्यक्त करत असतात, तेव्हा तो आत्मा आपल्या परिवारातील सदस्यांचा दुःख शोक आपल्या डोळ्यांनी पाहत असतो. ज्या घरातला माणूस मरण पावतो त्याची आत्मा सुतकाच्या काळात म्हणजे 13 दिवस आपल्या परिवारासोबत घरातल्या प्रत्येक खोलीत न खोलीत अंधारात भटकत वावरत असते. खरं तर ही सर्व क्रिया मानवी नजरेच्या आड होत असते, पण बरेचदा असं सुद्धा म्हटलं जातं, मनुष्यगण असलेले मानव भूत आत्मा यांचं अस्तित्व पाहू शकतात. काही जणांनी सुतकात मेलेल्या माणसाचा दुःखी चेहऱ्याचा आत्मा उभ्या डोळ्यांनी पाहिला आहे. माझ्याकडे असाच एक satya anubhav आहे आणि तोच आज आपण ऐकणार आहोत. 13 दिवस सूतक पाळताना मैताच्या घरात देवपूजा केली जात नाही, देवाभोवती दिवा पेटवला जात नाही, कपाळावर टिळा, अंगाला अत्तर लावलं जात नाही, नवीन कपडे घातले जात नाहीत, घरातील चूल पेटवली जात नाही. लोक जे आणून देतील तेच खायचं असतं. सुतकात दिवा लावला जात नाही कारण मेलेल्या माणसाचा आत्मा 13 दिवस त्या घरामध्ये अदृश्यपणे वावरत असतो. नाही म्हटलं तरी कितीही झालं तरी आत्माच तो. जर त्याच्यावर दैवी किरण पडली तर त्याला हानी पोहोचेल की काय, असा विचार कदाचित यामागे असावा. असो, आपण आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. नीताबाई, वय वर्ष 22, यांचा नुकताच म्हणजे 8 महिन्यांपूर्वी वसंत गोपाळ येवले यांच्यासोबत विवाह झाला होता.
नीताबाई यांचे पती वसंत गोपाळ येवले, वय वर्ष 26, हे पेशाने सरकारी वायरमॅन होते. वसंतरावांचा परिवार तसा म्हणायला खूप मोठा होता. प्रथम वडील गोपाल चंद्रविलास येवले, त्यांची पत्नी शांताबाई येवले, मोठा भाऊ सदानंद येवले, वहिनी गीता येवले आणि सर्वात शेवटी वसंतराव आणि नीताबाई. म्हणायला दोन लग्न झालेल्या बहिणीसुद्धा होत्या, पण त्या सासरी. वसंतरावांचं वाडवडिलांपासून चालत आलेलं एक घर. घर म्हणजे जुन्या काळातील दोन मजली भक्कम बांधणीचा वाडाच होता. प्रथम घराला चारही बाजूंनी 8.5 फूट उंचीचं काळ्या दगडाचं चुन्याचं बांधकाम केलेलं कंपाऊंड होतं. कंपाऊंडच्या मधोमध दोन झापांचा 7.5 फूट उंचीचा दरवाजा. दरवाजातून आत जाताच काळ्या ओट्याचं चौरस आकाराचं अंगण. अंगणात मधोमध काळ्या पाषाणी दगडापासून बनवलेलं तुळशी वृंदावन होतं, ज्यात हिरवीगार तुळस होती. तुळशीपासून पुढे 4 पाषाणी पायऱ्या होत्या. पायऱ्या चढल्या का समोरच वाड्याचं प्रवेशद्वार लागायचं. त्या प्रवेशद्वारापासून डाव्या बाजूला एक जुन्या काळातील झोपाळा होता. वाड्यात सर्वात आधी मोठा हॉल. हॉलच्या डाव्या बाजूला वसंतरावांचे वडील गोपाळराव यांची खोली, उजव्या बाजूला स्वयंपाकघर आणि स्वयंपाकघराच्या दाराच्या बाजूलाच लाकडी जुनाट बांधणीचा जिना. जिन्याच्या 5 पायऱ्या चढल्या की डाव्या हाताला वळण घेत पुढे अजून 10 पायऱ्यांवर दुसरा मजला लागायचा. दुसऱ्या मजल्यावर 2 खोल्या. त्यातील एका खोलीमध्ये वसंतरावांचे भाऊ सदानंद आणि त्यांच्या पत्नी गीताबाई राहायच्या, तर दुसऱ्या खोलीत वसंतराव आणि नीताबाई. तर एके दिवशी वसंतराव नाईट ड्युटीवर निघाले होते. त्या दिवशी रात्री 10:30 वाजता नीताबाई आणि त्यांच्या मोठ्या जाऊबाई जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासून दुसऱ्या मजल्यावर म्हणजे नीताबाईंच्या खोलीत येऊन नेहमीसारख्या गप्पा मारत बसल्या होत्या. त्यांच्या या गप्पांमध्ये दिवसभर काय काय केलं, गावात काय घडलं, कुणाचं भांडण झालं, कोण वारलं असं संभाषण व्हायचं. आणि मग 11, 11:15च्या दरम्यान दोघीही आपापल्या खोलीत झोपायला जायच्या.
आज त्यांच्या गप्पा गोष्टींमध्ये असंच बोलता बोलता विषय निघाला तेव्हा नीताबाईंना त्यांच्या जावेकडून समजलं, उद्या त्यांचे सासरे गोपाळराव 2 दिवसांसाठी आपल्या मित्रांबरोबर देवाच्या दर्शनासाठी बाहेर जाणार आहेत. काही वेळाने 11 वाजले आणि नीताबाई व त्यांच्या जाऊ झोपायला गेल्या. दुसऱ्या दिवशी नीताबाईचे सासरे गोपाळराव सकाळी देवदर्शनासाठी आपल्या वयस्कर मित्रमंडळींसोबत निघून गेले. तसं नीताबाईंच्या सासऱ्यांबद्दल म्हणजे गोपाळरावांच्या स्वभावाबद्दल सांगायचं तर ते फारच जुन्या काळातले, म्हणजे 1912च्या आसपासचे. त्यांचा स्वभाव कडक शिस्तीचा, जुन्या विचारांचा. घरातल्या सुनांनी घरात वावरताना डोक्यावर पदर घ्यायचा, पुरुष मंडळींनंतर स्त्रियांनी जेवण करावं, पुरुषांमध्ये चालू असलेल्या चर्चेत मध्ये बोलू नये, असे कितीतरी जुने नियम त्यांच्या वाड्यात होते. गोपाळरावांना देवदर्शनासाठी जाऊन एक दिवस उलटला. त्याच रात्री नीताबाई आणि त्यांच्या जाऊ नेहमीसारख्या गप्पा मारत बसल्या होत्या. बोलता बोलता सहज विषय निघाला आणि तो गोपाळरावांच्या नियमाकडे वळाला. आणि नीताबाई म्हणाल्या, आज सासरेबुवा नाही तर वाड्यात कसं मोकळं मोकळं वाटतंय नाही? नीताबाईंच्या या वाक्यावर त्यांच्या जावेने जरा रागातच म्हटलं, नीते, घराबाहेर गेलेल्या माणसाच्या पाठी तो घरी सुखरूप येईपर्यंत असं काही बोलायचं नसतं. असं म्हणताना नीताबाईच्या जावेच्या चेहऱ्यावर जराशी भीतीची छाया उमटली आणि त्यांचं सर्व लक्ष डाव्या बाजूला गेलं. नीताबाईंच्या पलंगापासून डाव्या बाजूला एक 3 सळ्यांची चौकोनी उघड्या झापेची खिडकी होती. खिडकीच्या बाहेरून एक निलगिरीचं झाड दिसत होतं आणि त्या निलगिरींच्या फांद्यांमधून आकाशात उगवलेला चंद्र अर्धवट दिसत होता. त्या चंद्राच्या प्रकाशात निलगिरीच्या एका फांदीवर काहीतरी काळसर, जाडजूड, ढब्बू आकाराचं फांदीवर 2 पायांचं बसलेलं होतं. नीताबाईंच्या जावेने हलकेच आवंढा गिळला, डोळे बारीक केले. नीताबाईसुद्धा खिडकीकडे पाहत म्हणाल्या, काय बघताय ताई, काय आहे खिडकीत?
नीताबाईंनी साशंक स्वरात विचारलं. श्श्श. नीताबाईंच्या जावेने एक हात तोंडावर ठेवत तिला गप्प राहायला सांगितलं. तोच निलगिरीच्या झाडावर बसलेलं ते अभद्र प्रथम घुतकारलं. त्या रात्रीच्या स्मशान शांततेत त्याच्या घुतकारण्याचा आवाज ऐकून त्या दोघींचेही धाबे दणाणले आणि ते अभद्र पंखांचा विचित्र फडफड आवाज करत फांदीवरून आकाशात उडालं. बाई बाई बाई, नीते, हे काय पाहिलं आपण? रात्रीच्या वेळेला हे असलं अभद्र सैतान दिसणं चांगलं नाही. अपशकून आहे बाई. आणि आपल्याच घराभोवती ओरडत उडून गेलंय. देवा, उद्याचा दिवस नीट जाऊ दे बाबा. नीताबाईंच्या जावेचे ते शब्द आणि चेहऱ्यावरचे भयप्रद भाव नीताबाईंच्या छातीत धडकी भरून गेलं. नीताबाईंनी आपल्या आईकडून काही ऐकलं देखील होतं. रात्रीच्या वेळेला घराभोवती घुबडाचं घुतकारणं म्हणजे त्याचा अर्थ ते घुबड मृत्यू सुतकाचं संदेश घेऊन आलंय आणि याचाच अर्थ उद्या नक्की कोणीतरी मयत पावणार आहे. घुबड हा सैतानाचा सेवक आहे. त्याचबरोबर नीताबाईंनी आईकडून हे सुद्धा ऐकलं होतं का चेटकिनीला तिच्या विधींसाठी जेव्हा नुकत्याच जन्मलेल्या गर्भाची बाळोती लागतात तेव्हा घराबाहेर सुकत ठेवलेली ती बाळोती चोरून चेटकिनीला देण्याचं काम घुबड करतो आणि ज्या पोराचं बाळोतं दिलं जातं ते पोर रात्री दगावतं. नीताबाईंना आपण जे काही बोललो त्याचा पश्चाताप झाला. जर खरंच त्या घुबडाने काही ऐकलं असेल आणि उद्या काही अपशकून झाला तर? त्यांच्या मनात आलेल्या या प्रश्नाने त्या जरा अस्वस्थ झाल्या. 11 वाजताच नीताबाईंची जाऊ त्यांच्या खोलीत झोपायला निघून गेली. वसंतराव रात्रपाळीसाठी गेले होते. आता खोलीत नीताबाईंना एकटं झोपायचं होतं. बाहेरून येणाऱ्या रातकिड्यांचा आवाज त्यांच्या कानावर ऐकू येत होता. गावात कुठेतरी काळ्याभोर गल्लीमध्ये लपलेली कुत्री घसा फाडून विव्हळत होती. त्यांच्या भेसूर रडण्याचा आवाज रात्रीच्या सन्नाट्यात दूर दूर गावात गुंजत होता. नीताबाई पलंगावर आडव्या झाल्या आणि रात्री केव्हा तरी त्यांचा डोळा लागला.
दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे नीताबाई 6:30च्या दरम्यान सकाळी उठल्या. उठल्यावर प्रथम आंघोळ केली आणि आंघोळीनंतर नऊवारी साडी नेसून भिजलेल्या केसांना टॉवेलने बांधून देवघरात आल्या. वसंतरावांचे भाऊ सदानंद सकाळी सकाळी कामाला निघून गेले होते. घरात आता कोणी पुरुष मंडळी नव्हती, फक्त नीताबाईच्या सासू आणि जाऊबाई. म्हणून त्यांनी केसांना टॉवेल बांधला आणि तशाच देवघरात आल्या. देवघर म्हणायला जुन्या काळातलं. एक चौरस आकाराचा 1.5 फूट उंचीचा टेबल होता. टेबलावर लाल रंगाचा कपडा ठेवून त्यावर विविध देवांच्या मूर्त्या, तसबिरी मांडल्या होत्या. देवापासून 4 पावलं दूर मागे चौकोनी आकाराची उघड्या झापांची खिडकी होती. खिडकीतून सकाळचा प्रकाश आत येत होता आणि त्या प्रकाशाने देवघर उजळून जात होतं. नीताबाईंनी प्रथम दिव्यातून कालची वात काढली आणि नव्या दिवसाची नवी वात बनवून दिव्यात टाकली. प्रसन्न मनाने देवाभोवती दिवा लावला. हलकेच दोन्ही हात जोडले, डोळे बंद केले. तेवढ्यात मागून उघड्या झापेच्या खिडकीतून सकाळची हवा देवघरात शिरली आणि देवाभोवती पेटलेला तो दिवा झपकन विझला. नीताबाईंनी खाडकन डोळे उघडले. दिवा विझलेला पाहून त्यांना जराशी भीती वाटली. त्यांनी माचीसची काडी पेटवली, पण दिवा काही पेटेना. 2-3 वेळा त्यांनी खसखस करत काडी ओढली, दिव्याच्या वातीला लावली. काड्यांनी सुद्धा दिवा पेटत नाही. देव आपल्यावर नाखुश झालेत, रागवलेत तर नाही ना, असा विचार त्यांच्या मनात आला. नीताबाईंनी सर्व देवांना हात जोडले. आपल्याकडून अनावधानाने काही चूक घडली असेल तर माफ करा असं म्हणाल्या. आणि काय चमत्कार, 5व्या वेळेस मात्र दिव्याची वात पेटली. दिवा पेटवून झाल्यावर नीताबाईंनी दिव्यावरच 2 अगरबत्ती पेटवल्या. एक देवासमोर लावली आणि दुसरी तुळशीसमोर लावण्यासाठी देवघरातून बाहेर पडल्या. नीताबाई अंगणात आल्या. त्यांच्या समोरच तुळशी वृंदावन होतं. आज सकाळची वेळ असून सुद्धा आकाशात काळसर ढग जमा झाले होते. अंगणात त्याच काळ्याशार ढगांचा काजळीसारखा दूषित प्रकाश पडला होता, ज्याने हिरवी तुळशीची पाने काळीशार वाटू लागली होती. नीताबाईंचं मन आपल्या अवतीभोवती बदललेलं निसर्गाचं हे रूप पाहून भयभीत, बेचैन झालं.
राहून राहून त्यांच्या मनाला अपशकुनाची चाहूल लागू लागली. त्यांनी तुळशीसमोर अगरबत्ती लावली आणि डोळे बंद करून हात जोडले. तोच त्यांच्या बंद डोळ्यांच्या आड एक आवाज ऐकू आला. शववाहिका. शववाहिकेचा आवाज होता तो. वाड्याच्या उघड्या दरवाजासमोर सकाळच्या वेळेस शववाहिका म्हणजे मैताची गाडी येऊन थांबली. क्षणार्धात सुतकाचं वातावरण पसरलं. नीताबाईंनी खाडकन डोळे उघडले तेव्हा त्यांच्या नजरेला गोपाळरावांचे काही वयस्कर मित्र त्यांच्याच दिशेने एक प्रेत घेऊन येताना दिसले. तुळशीच्या बाजूला अंगणात प्रेत ठेवलं. प्रेताच्या चेहऱ्यावरचा कपडा काढला. ते प्रेत गोपाळरावांचं होतं. चेहरा पांढराफट्ट पडल्यासारखं, तोंडाचा थोडासा आ वासला होता. त्यातून किंचित जीभ आणि दात बाहेर आलेले दिसत होते. डोळ्याखाली गडद काळसर डाग उमटले होते. समोरचं दृश्य पाहून नीताबाईंच्या काळजात चर्र झालं. श्वासांची गती आणि छातीचे ठोके ढोल बडवल्यासारखे धडधड करत आहेत असं त्यांना जाणवू लागलं. नीताबाईंनी या अगोदर कधीच इतक्या जवळून प्रेत, मयत पाहिलं नव्हतं. प्रथमच अशी वेळ आली का त्या इतक्या जवळून मयत पाहत होत्या, ज्याने त्यांच्या मनात भीती जमा झाली. नीताबाई जागच्या जागी पुतळा बनून उभ्या होत्या. वाड्यात गावातील 2-3 माणसं जमली होती आणि हळूहळू साऱ्या गावात गोपाळराव वारले ही बातमी पसरली. पण गोपाळराव कसे गेले असे जेव्हा त्यांच्या मित्रांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, पहाटे 5 वाजता छातीत दुखतंय असं म्हणत उठला. काही वेळानं छातीत एक कळ आली आणि जागेवरच कोसळला. दवाखान्यात घेऊन जाईपर्यंत यानं जीव सोडला. नीताबाईंनी ते बोलणं ऐकलं आणि तेवढ्यात नीताबाईंच्या सासू आणि जाऊबाई दोघीही बाहेर आल्या. पतीच्या निधनाने शांताबाईंनी जागीच हंबरडा फोडला. घरात एकच रडारड सुरू झाली. नीताबाई मात्र तशाच डोक्याला टॉवेल बांधून बिना कुंकवाच्या पुतळ्यासारख्या उभ्या होत्या.
त्यांची विस्फारलेली नजर तशीच मयतावर खिळली होती. तोच त्यांच्या जावेने त्यांना सांगितलं, नीता, तू इतकी घाबरलीयस? तू आधी वर जा, केसांचा टॉवेल काढ. मयत पाहायची तुझी ही पहिलीच वेळ. जा, खोलीत बस. बायका माणसं येतील, त्यांना काय सांगायचं ते मी पाहीन, असं म्हणाल्या. नीताबाईंना धीर यायला जरा वेळ लागला. मग त्या लागलीच आपल्या खोलीत निघून गेल्या. राहून राहून त्यांच्या डोळ्यासमोर आपल्या सासऱ्याचा मेलेला मयताचा चेहरा दिसत होता. तोच निस्तेज, निर्जीव कातडीचा चेहरा, तोंडाचा आ वासलेला, त्यातून दात, जीभ बाहेर आलेली. अर्ध्या एक तासात घरात मयताची, सुतकाची छाया उमटली. सर्व नातलग सगळे सोयरे घरात जमले. वसंतराव आणि सदानंदसुद्धा कामावरून घरी आले. हॉलच्या मधोमध जमिनीवर सतरंजी टाकून त्यावर मयत झोपवलं. प्रेतावर पांढरं कापड टाकून त्यातून डोकं तेवढं बाहेर काढलं. तोंडात तुळस ठेवली, कपाळावर कुंकू आणि एक आणा ठेवला. कानात नाकात सफेद कापसाचे बोळे अडकवले. दोन्हीही पायांचे अंगठे सफेद सुताने बांधून टाकले. बाजूलाच एका तांदळाने भरलेल्या ग्लासात पेटवलेल्या अगरबत्ती धूर सोडत होत्या. वाड्याच्या बाहेर गावातल्या लोकांनी प्रेताची पालखी म्हणजे तिरडी सजवायला घेतली होती. अंत्ययात्रेची वेळ 2-2:30ची दिली. ठरल्याप्रमाणे 2:30 वाजले. प्रेताच्या जवळच्यांनी ते मढं उचललं, तिरडीवर ठेवलं आणि चार खांदे करून तिरडी उचलली. तिरडीच्या सोबत वाजणाऱ्या टाळांचा भेसूर आवाज मनात धडकी भरवत होता. गोपाळरावांच्या घरातून त्यांची अंत्ययात्रा निघाली. वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावरच्या खिडकीत उभ्या राहून नीताबाई अंत्ययात्रेला पुढे जात असताना पाहत होत्या. सकाळपासून अशा काही विचित्र घटना घडल्या होत्या की त्यांच्या मनाला जणू असं काहीतरी अपशकुन घडणार आहे याची जाणीव झाली होती. दिवा न पेटणं, आकाशात पसरलेलं जळमट, तुळशीसमोर उभं राहून मिटलेल्या डोळ्यांसमोर आलेलं प्रेत, सर्व घटना जणू विधिलिखित होत्या. वाड्यात 13 दिवसाचा सुतकाचा काळ सुरू झाला आणि याच काळात त्यांना विचित्र अनुभव आले. गोपाळरावांचं मयत स्मशानात जाळून वसंतराव आणि सदानंद घरी आले. संध्याकाळी नातलगांनी आणलेल्या जेवणाचे चार घास कसेबसे सगळ्यांनी खाल्ले. रात्रीचे 11:45 झाले. वसंतराव, नीताबाई सारेजण झोपायला खोलीत निघून आले.
रात्रीचा प्रहर, वातावरणात कमालीचा शुकशुकाट. रात्रीच्या भटक्या कुत्र्यांचा आवाज मात्र नीताबाईंच्या कानावर पडत होता आणि नीताबाईंना बंद डोळ्याआड गोपाळरावांचा चेहरा दिसत होता. रात्री 1:30-2:30च्या सुमारास नीताबाईंना एक भयान स्वप्न पडलं. स्वप्नात सकाळचं मयत घरात आलं तेव्हाचा देखावा सुरू होता. नीताबाई तशाच सुकलेल्या केसांना टॉवेल बांधून बिना कुंकू लावलेल्या अवस्थेत उभ्या होत्या. तुळशीच्या बाजूलाच पांढऱ्या कपड्यावर मयत झोपवलं होतं. नीताबाईंव्यतिरिक्त प्रेताजवळ कोणीही नव्हतं. फक्त प्रेत आणि नीताबाई. वाड्याच्या उघड्या असलेल्या सताड दरवाजातून एक जोरदार हवेची झुळूक आली आणि त्याने प्रेताच्या तोंडावरचं कापड फाडकन उडालं. तसा गोपाळरावांचा प्रेताड चुना पोतलेला चेहरा, गडद काळेशार ओठ, डोळ्याखालची काळी वर्तुळं आणि निर्जीव भयानक चेहरा नीताबाईंना दिसला. नीताबाई एकटक मयताच्या चेहऱ्याकडे पाहत होत्या. तोच त्या प्रेताने खाडकन आपले दोन्हीही चिंचोळे डोळे उघडले आणि दात ओठ खात रागाने जळजळीत नजरेने नीताबाईंकडे पाहू लागले. जणू गोपाळरावांना आपल्या सुनेला अशा अवतारात पाहणं आवडलं नाही. तेवढ्यात नीताबाईंना जाग आली आणि या भयंकर स्वप्नातून त्या बाहेर आल्या. कपाळावरचा घाम पुसला, घशाला कोरड पडली, छातीतून धडधड असा आवाज ऐकू येऊ लागला. घड्याळात रात्रीचे 3 वाजले होते. नीताबाईंनी बाजूला पाहिलं. वसंतराव शांत झोपले होते. आजूबाजूला सुद्धा स्मशान शांतता होती. सुतकाच्या घरात आपण एकट्याच जाग्या आहोत ही कल्पना मनात येताच त्यांच्या छातीत कळ उठली. म्हणे मेलेल्या माणसाचा आत्मा घरात अदृश्यपणे फिरत असतो आणि जर गोपाळरावांचा आत्मा आपल्या जवळ आला तर? या विचारांनी नीताबाईंना भयंकर पछाडलं. शेवटी मोठ्या हिमतीने त्यांनी घट्ट डोळे मिटून घेतले आणि पडून राहिल्या. पहाटे केव्हातरी 4:30 वाजता त्यांना झोप लागली. दुसऱ्या दिवशी नीताबाई उठून आंघोळीला गेल्या. घराला सूतक लागल्याने कपाळाला कुंकू मात्र लावलं नाही. नीताबाई सांगतात, दिवसा घरात लोकांची रेलचेल असायची, त्यामुळे त्यांना घाबरायला व्हायचं नाही. पण जसजशी रात्र व्हायची, घरातल्या खोलीत कुठे अंधार असेल तर अंधारात कोणीतरी उभं आहे असा भास त्यांना व्हायचा.
असं वाटायचं कोणीतरी आपल्या मागून हलकेच विरुद्ध दिशेला चालत गेलंय. कोणीतरी दरवाजाआड जिन्यावर उभं राहून अंधारातून एकटक आपल्याला पाहत आहे. मध्ये तर 4-5 वेळा त्यांना काहीसा राग आल्यावर माणूस नाकातून गरम वाफ सोडत हम्म असा आवाज काढतो ना, तसा आवाज ऐकला होता त्यांनी. इतकंच नाही तर 1-2 वेळेला झोपाळ्यावर कोणीही नसताना झोपाळ्याची विशिष्ट पद्धतीने झालेली हालचाल त्यांनी स्वतः अनुभवली होती. त्यानंतर अशाच एका रात्री नीताबाई पलंगावर सरळ झोपल्या होत्या आणि अचानक झोपेत त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. गळा कोणीतरी गच्च आवळल्यासारखा जाणवू लागला. छातीवर असह्य दाब जाणवत होता, जणू कोणीतरी छातीवर बसून गळा दाबत आहे. पण डोळ्यांवर झोपेचा अंमल चढला होता. त्यात त्यांनी अंधुकपणे डोळे उघडले आणि नजरेला समोरचं भयंकर दृश्य दिसलं. नीताबाईंच्या छातीवर त्यांचे सासरे गोपाळराव बसून दात ओठ खात रागात त्यांच्याकडे पाहत त्यांचा गळा दाबत होते. नीताबाईंना श्वास अपुरा पडू लागला. तोंडातून ओरडण्याचा असह्य प्रयत्न त्या करू लागल्या, पण आवाज मात्र बाहेर पडेना. अचानक मेंदू जड जाणवला. डोक्यात जराशी वेदना झाली आणि मनातल्या मनात त्यांनी स्वामी समर्थांना जोरात हाक मारली. तेवढ्यात काहीतरी घडलं. दरवाजांच्या झापा खाडकन उघडल्या गेल्या आणि काहीतरी खोलीतून धावत पळत बाहेर निघून गेलं. नीताबाईंच्या छातीवरचा भार हलका झाला, पण ती रात्र त्यांनी जागून काढली. दुसऱ्याच दिवशी नीताबाईंच्या आई तिच्या दूरच्या बहिणीला घेऊन यांच्या सांत्वनासाठी आल्या होत्या. तेव्हा नीताबाईने आपल्या आईला आणि मावशीला चहा करून झाल्यावर आपल्या खोलीत नेलं आणि तिथे आपल्याला होणारा सारा त्रास सांगितला, जे ऐकून त्यांच्या आईला आणि मावशीला सुद्धा ते भयानक वाटलं. तेव्हा लेकीच्या काळजीपोटी नीताबाईंच्या आईने तिला एक मार्ग सांगितला. हे बघ नीता, तुझ्या सासऱ्यांचं मयत जेव्हा घरात आलं तेव्हा तू डोक्याला टॉवेल बांधून कपाळाला कुंकू न लावता तशीच उभी होती. तुझं नवं नवं लग्न झालंय आणि तुमच्या घरात कडक शिस्तीचा दबदबा फक्त गोपाळरावांमुळे होता, म्हणूनच त्यांच्या आत्म्याला तुझा राग आला.
मी काय बोलते तसं कर. रात्री 11 वाजता तुमच्या खोलीत झोपायच्या अगोदर स्वामी समर्थांची माळ जप आणि घरातल्या कोणालाही सांगू नको, कारण सुतकात देवकार्य करत नाही. 13वं झालं का हा त्रास आपोआप थांबेल. नीताबाईंच्या आईने हा मार्ग सांगितला. त्याप्रमाणे नीताबाईंनी देवघरातून उपासनेची एक माळ आपल्या सोबत आणली आणि 13वं होईपर्यंत रात्री 11 ते 12पर्यंत स्वामी समर्थांच्या नावाचा जप करायच्या. नीताबाईंना त्यांच्या जाऊ आपल्या मोठ्या बहिणीसारख्या होत्या, त्यामुळे त्यांनी हा त्रास त्यांच्या जावेलासुद्धा कळवला. शेवटी कसंतरी करत 13 दिवसांचं सूतक संपलं आणि त्याबरोबर नीताबाईंना होणारा हा त्रास संपला. पण आजसुद्धा नीताबाईंना सुतकाचे ते 13 दिवस आठवले की त्यांच्या अंगावर शहारा फुटतो. मंडळींनो, आपला आजचा satya anubhav तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.